नमस्कार, Khadya Shrushtiमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रताळीची रबडी. ही रबडी आपण उपासाला देखील खाऊ शकतो. चला मग कृतीला सुरुवात करूया. मी ते दोन मोठे रताळी उकडून घेतलेले आणि त्याची आता सालं काढून घेत आहे. रताळीची सालं काढून झाल्यानंतर आपल्याला त्यांना बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं आहे. रताळी पूर्ण थंड करून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रताळी किसून देखील घेऊ शकता. इथे रताळी थंड झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये रताळी काढून घेणार आहोत आणि मी इथे दहा ते बारा बदाम भिजत घातलेले आणि त्याची सालं काढून घेतली आहे. तसंच मी काजू देखील भिजत घातलेले ते देखील त्याच्यात घालून घेणार आहे. आणि केसरचं दूध म्हणजे एका वाटीमध्ये मी केसर भिजत घातलेलं ते देखील त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर घालणार आहे दोन टेबलस्पून इतकं कंडेन्स मिल्क. तुम्हाला पाहिजे तेवढं गोड तुम्ही बनवू शकता. एक चमचा इतकं वेलचीची पूड करून घेतलेली ती देखील घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला एक कप इतकं दूध लागणार आहे. मी त्याच्यात मलाई देखील घेतलेली आहे आणि आपल्याला हे बारीक क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत ते मिक्सरमध्ये ब्लेंड करून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट अशी आपली ही क्रीमी टेक्स्चरवाली रबडी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही गार्निश करून घेऊया.